नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. अवघडल्यासारखे झाल्याने ती सारखी चुळबुळ करत होती आणि पाठीला पण लागल्यामुळे तिला झोपताही येत नव्हतं. शिवांश परत उठतो आणि सोफ्याजवळ जात सावकाश अन्याला उचलतो. तिला उचलल्यावर त्याला समजते, तो मनातच बोलतो, यार ही किती हलकी आहे, किती नाजूक आहे. त्याने तिला उचलल्यामुळे तिला थोडं बरं वाटलं होतं. तिला झोपाळ्यात झोपल्यासारखं वाटत होतं. शिवांश सावकाश तिला बेडवर झोपवतो. खूप सॉफ्ट होता म्हणून तिला तिच्या पाठीला पण त्रास होत नव्हता आणि ती आरामात झोपली होती. तिला झोपवून दुसऱ्या साईडला येऊन तिला पाठ फिरवून शिवांश पण झोपी जातो. अन्या आज खूप दिवसांनी अशी निवांत झोपली होती, कारण तिला सोफ्यावर झोपायला पण जमत नव्हतं. ती कशीतरी रात्र काढायची, पण काही पर्याय नसल्याने ती तशीच पडून राहत होती. सकाळी तिला 4च्या अलारामने जाग आली. तिने तिच्या छोट्याशा अलाराम वॉचला अलाराम <clears throat> लावून ठेवला होता. सोफ्यावर उशाला अलारामचा आवाज ऐकून ती ब्लँकेटमधूनच हात डोक्याच्या वरती काढत अलाराम वॉच शोधायचा प्रयत्न करू लागली, पण तिच्या हाताला लागतच नव्हता. ती अचानक तिचा हात कशावर तरी पडतो, म्हणजेच कोणाच्या तरी चेहऱ्यावर, ज्या चेहऱ्यावर तिला केस वगैरे टोचायला लागतात. तिचा हाताला जाणीव होताच ती पटकन ब्लँकेटमधून कावरीबावरी होत एका झटक्यात डोळे उघडते आणि बाजूला फिरून पाहते तर तिचा हात शिवांशच्या चेहऱ्यावर होता. तो तिच्यापासून थोड्याच अंतरावर झोपला होता. त्याला समोर पाहताच तिचे डोळे मोठे होतात आणि गडबडीतच ती लगेच बेडवरून उठत बसत बोलते, अरे बापरे, मी इथे कशी आली? ती तोंडाला हात लावत बोलते. डोक्यावरून हात फिरवत तशीच मोठ्याने बोलत होती, जर यांना समजले तर? तुझी काही खैरच नाही अन्या, पळ इथून. तू आलीस तरी कशी इथे? कशी इथे झोपलीस? ती लगेच ताडकन बेडवरून खाली उडी मारते आणि वॉशरूमच्या दिशेने पळत सुटते. तिने जेव्हा शिवांशला समोर एवढ्या जवळ पाहिले तर तिचं मन झाले होते का त्याला अशाच निवांत पाहत बसावं, पण दुसऱ्याच क्षणाला त्याला समजले का आपण त्याच्या बेडवर आलोय. तसं तो आपली गय नाही करणार. आधीच एकतर भरपूर पनिशमेंट दिल्यात आणि अजून त्यामध्ये भर नको म्हणून ती लगेच इथून वॉशरूममध्ये पळ काढते. इकडं मात्र हलकी स्माईल करतोय, कारण जेव्हा तिने हात टाकला तेव्हाच त्याला जाग आली होती. पण तिच्यासमोर तो थोडंच मान्य करणार होता का मी तुला उचलून बेडवर घेऊन आलोय म्हणून. याच्याने त्याचा इगो त्याचं काय झाले असते आणि तिला पण त्याला आपण ॲक्वर्ड वाटलं असतं ना, अक्वर्ड वाटलं असतं म्हणून तो तसंच पडून होता. ती गडबडीत काय काय बोलत होती हे त्याने सगळे ऐकले होते. तिला पाहून एवढं पण भान नव्हता, तिला एवढं पण भान नव्हता का ती हे सगळं मोठमोठ्याने बोलते म्हणून. आज शिवांशला पण काय माहीत खूप छान झोप लागली होती, तो परत तसाच झोपतो. अन्याला मात्र भरपूर काम होती म्हणून ती लवकरच आवरून खाली येते. लिव्हिंग हॉल साफ करून किचनमध्ये जाऊन सगळ्यांसाठी नाश्ता, शिवांशसाठी आणि अद्वैतसाठी ओट्स आणि प्रोटीन शेक बनवून ठेवते आणि तशीच बाहेर गार्डनमध्ये जाते. जाऊन मस्त पाणी वगैरे देत झाडांना. तोपर्यंत तिची कॉलेजला जायची वेळ पण झाली होती. ती पटकन आत आली तसं तर सगळं पण नाश्तासाठी डायनिंग टेबलावर बसले होते. अन्यावरती जात कॉलेजचा आवरून खाली येते. ती जाणारच होती का मागून गिरिजा आवाज देत बोलते, अन्या बेटा अगं नाश्ता. अन्या तिला तसंच पुढे जात बोलते, आई नको, खूप वेळ झालाय, उशीर होईल मला कॉलेजला जायला, मी करीन कॅन्टीनमध्ये. पण गिरिजा तिचं काही ऐकून घेत नाही आणि मागून तिच्याजवळ जात बोलते, बेटा थांब, एक मिनिट थांब. गिरिजा टिफिन तिच्याकडे करत बोलते, अगं रोज रोज किती दिवस बाहेर खाणार आहेस, आजारी पडशील. हा घे नाश्ता, ब्रेकफास्ट करून घ्यायचा ब्रेकमध्ये. अन्या तो टिफिन घेत बॅगमध्ये ठेवत घराच्या बाहेर पडते. तिला असं जाताना पाहून गिरिजा परत डायनिंग हॉलकडे शिवांशला बोलते, बेटा बस झाली ना, अजून किती परीक्षा घेणार आहेस त्या पोरीची, जरा बघ तिची अवस्था काय झाली, ती बिचारी काही खाता ना पिताच निघून जाते, परत वरून एवढं काम.
तिची तब्येत पण खालावायला लागली. आधीच किती नाजूक आहे ती आणि परत वरून तुझी ही अशी पनिशमेंट. ती शिवांशकडे पाहत बोलत असते. पण शिवांश तिला ह्या गोष्टीवर सरळ सरळ इग्नोर करतोय आणि गप्प नाश्ता करू लागतोय. गुणवंतराव पण अनन्याला असं जाताना पाहून ते पण बोलतात, शिवांश बाळा, एवढं कठोर वागणं पण चांगलं नाही. तू का वागतोयस तिच्याशी असं? ती तुझी बायको आहे, नाही कोणी दुश्मन. ती वयाने ऑलरेडी तुझ्यापेक्षा किती लहान आहे. आपल्या रियापेक्षा पण. गुणवंत रियाकडे इशारा करत बोलतात. पण शिवांश काही रिस्पॉन्स देत नव्हता. त्याचा राग वाढतच होता. पण जेवढे होईल तेवढे तो कंट्रोल करायचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात अद्वैत पण बोलतोय तो, हो भाई, तिला किती त्रास होत असेल. आपल्या मुंबईचं जीवन चांगलं माहीत नाही कसं आहे तिला. बिचारी नवीन आहे, तिला थोडं समजून घे. ती अजून लहान आहे. हे ऐकून ऐकून तर आता शिवांशला राहवलं नाही गेलं आणि तो बोलला. रागातच चमचा टेबलावर आपटत बोलला. मॉम, डॅड आणि तुम्ही सगळे पण, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तुम्हीच तुमच्या मनाने तिच्याशी माझं लग्न लावून दिलं. हा विचार तर आधीच करायला हवा होता ना, एवढ्या लहान मुलीशी लग्न लावून देताना. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, एकदा जे मी ठरवतो ते बदलत नाही. सो जेव्हा तिची पनिशमेंट कंप्लीट होईल तेव्हा ती कारने येऊ शकते, पण आत्ता नाही. तो रागात तिथून उठणारच होता का मागून एक आवाज येतोय. हाय, गुड मॉर्निंग. तसेच सगळेच तो आवाज ऐकून मागे फिरून पाहता तर मागे अविनाश उभा होता. रिया त्याला पाहते तर तिला आश्चर्य वाटतं का हा आज इथे सकाळी सकाळीच कसा आलाय म्हणून. ती विचित्र नजरेने त्याला पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर ना त्याला पाहून आनंद दिसत होता ना दुःख, कारण की अवी असा कधी आला नव्हता ना म्हणून. पण तरी ती विचित्र नजरेने पाहतच त्याला गुड मॉर्निंग विश करते. तसेच परत तो पुढे येत बाकीच्यांना विश करतोय, गुड मॉर्निंग अंकल आंटी. ते पण गुड मॉर्निंग बेटा. सगळ्यांना विश केल्यावर शिवांशकडे पाहत बोलतो, गुड मॉर्निंग सर. पण शिवांश त्याला काही रिप्लाय देत नाही आणि एक कटाक्ष त्याच्यावर टाकून तो बेसिंगच्या दिशेने निघून जातोय. गुणवंत बोलतात, अवी बाळा ये बस, नाश्ता कर. आज कसं काय येणे झाले सकाळी सकाळी, काही काम होतं का? अवी त्यांच्याकडे पाहत चेअरवर बसत बोलतोय.
नाही अंकल, काम नव्हतं. मी इथेच कोपऱ्यावर आलो होतो तर विचार केला का जाता जाता रियाला पण सोबत कॉलेजला घेऊन जावा म्हणून. जरा आम्हाला प्रोजेक्टबद्दल पण बोलायचं होतं ना. रिया त्याच्याकडे बारीक आयब्रोची जुळवाजुळव करून पाहत नजरेनेच विचारायचा प्रयत्न करत होती का कुठला प्रोजेक्ट, कोणते प्रोजेक्ट? तिला तर असं कुठल्या प्रोजेक्टबद्दल माहीत नाही. पण ती काहीच बोलत नव्हती आणि अवीच्या होमध्ये होकार देत होती. गिरिजा आणि गुणवंत त्याला त्याच्या मॉमडॅडच्या तब्येतीविषयी चौकशी करतात आणि अद्वैत पण थोडं बोलतोय आणि तो पण तिथून निघून जातोय. शरयू तिथेच होती. अवी इकडे तिकडे पाहत बोलतोय, रिया अगं ती अन्या दिसत नाही, ती नाश्त्याला नाही आली का? तेवढ्यात समोरून शिवांश येतोय आणि तो गडबडतो. त्याची चूक सुधरवत बोलतोय, म्हणजे अन्या मॅम दिसल्या नाही का, आल्या नाही? त्याचं बोलणं ऐकून रिया बोलते, अरे नाही, ती केव्हाची गेली कॉलेजला. तर अवी तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतोय. का गेली म्हणून त्याला विचारायचं होतं. गिरिजा त्याच्याकडे पाहत बोलते, अरे बेटा, ती एकटीच गेली म्हणजे ती पण तुमच्या शिवांश सरांची पनिशमेंट आहे ना तिला, म्हणून तिला तुमच्या सरांनी बसने प्रवास करत कॉलेजला जायची पनिशमेंट दिली. शिवांश तिथेच थोड्याच अंतरावर एक फाईल बघत होता, पण त्याचं लक्ष मात्र पूर्ण <clears throat> त्यांच्या बोलण्यावर होतं. पण अविनाशने जेव्हा ऐकले तर त्याला वाईट वाटलं तिच्यासाठी, तिची काळजी वाटत होती त्याला. तो बोलला, पण आंटी का बरं तिला ही पनिशमेंट, ती पण अशी? गिरिजा शिवांशवर रागवत बोलते. एक नजर त्यावरून टाकत बोलते, अरे बेटा, काही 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 लोकांना ना फरकच पडत नाही. आपल्या अशा वागण्याने कोणाला त्रास पण होत असेल याचा विचारच करत नाहीत. गिरिजा साफ साफ शिवांशला टॉन्ट करत बोलते. शिवांशला सगळं समजत होतं का ती त्यालाच बोलते म्हणून.
पण त्याने सगळं इग्नोर केले आणि रियाला आवाज देत बोलला. रिया हुंकार भरत बोलते, हूं? भाई शिवांश बोलतोय, तू ये मी जातोय. तिथून निघून जातोय. तो तिथून निघून जातोय. त्याला माहिती होतं का ते अवीसोबतच येईल म्हणून. अवी आणि रियाची लहानपणापासूनच बेस्ट फ्रेंड होते. त्यांच्यात मैत्रीच्या पलीकडे काही जाणार नाही हे त्याला चांगलं माहिती होतं. म्हणून तो तिला तिथेच सोडून निघून जातोय. पण मात्र अन्यासोबत अवीने बोललेलं त्याला आवडलेलं नव्हतं. कारण त्याचं अन्यासोबत बोलणं, तिला पाहणं हे शिवांशला आवडत नव्हतं. का तो तर तिला बायको मानत होता ना पण काय माहिती. पण डोकं जरी त्याला अन्याला बायको मानायला नकार देत होतं पण मन विरुद्ध बोलत होतं. तो गाडी काढून तसाच निघून जातोय. इकडे अवी आणि रिया पण आवरून कॉलेजला जायला निघतात. अवी बाईक घेऊन आलेला असतो. अवी नकळत बाईक चालवत असताना रियाकडून अन्याची सगळी माहिती काढतो. रिया त्याला सगळं सांगून दाखवते. त्यांचं लग्न कसं झालं, की ती किती लहान आहे आणि शिवांश त्याच्यापेक्षा खूप शिवाय त्यांच्यापेक्षा ती खूप मिडल क्लास परिवारातून आहे. हे ऐकून तर अवीला आता विश्वासच वाटत नव्हता, बसत नव्हता. शिवांश सर तर तिला बायको म्हणून स्वीकारणार पण नाही, म्हणजे आपला रस्ता मोकळा हे त्याला वाटत होतं. थोड्या दिवसांनी ते नक्कीच अन्याला डायव्होर्स देतील. पण त्याला वाटत होतं आता त्याच्या मनात हेच होतं का आता फक्त अन्यासोबत ओळख वाढवायची आणि फ्रेंडशिप कशी करता येईल हे पाहायचं, हेच त्याला त्याचं होतं. अवी त्याच विचारात होता की कॉलेजला पोचता ते कॉलेजला जातात. दिवसभरचे लेक्चर करून संध्याकाळी तो कॉलेजच्या बाहेर गेटवर अन्याची वाट पाहत होता, पण ती येईल म्हणून. पण अन्या तर तिच्या कामावर कॉलेज सुटायच्या एक तास आधीच निघून गेली होती. तिचा आज एक लेक्चर होणार नव्हता म्हणून ती आणि रुचा केव्हाच्या गेल्या होत्या. इकडे स्वरा पण तिच्या शनिवारचा प्लॅन फसल्यामुळे ती पण थोडी उदास झाली होती. कारण परत अशी संधी तिच्या हातात कधी येईल. आता.
आता यायचा विचार करत होती. अन्या पण कामावर जाते. ती तिथे खूप मनापासून काम करते. आता तिला बरेच दिवस झाले होते म्हणून ग्राहक पण हँडल करायला शिकली होती. ती आल्यापासून ग्राहक नक्कीच काही ना काही घेऊन जायचे, कारण तिचं बोलणं वागणं पाहता कुठलाही ग्राहक नाराज होऊन जाईल हे होणारच नव्हतं. रुचाचे डॅड पण खूप खुश होते आणि जेव्हापासून अन्याने त्यांच्या शॉप जॉईन केले होते तेव्हापासून रुचा पण तिच्यासोबत तिथे डॅडला हेल्प करायची, म्हणून अन्याला पण जास्त काहीच त्रास होत नव्हता. एखादी गोष्ट नाही जमली तर रुचा सांभाळून घ्यायची. अन्या तिचा काम संपवून घरी निघते. घरी आली तेव्हा तिला 8-8:30 झाले होते. सगळे <clears throat> तिची वाट पाहत होते. आतापर्यंत शिवांशला पण माहिती झाले होते का अन्या जॉब करते म्हणून. गिरिजाने त्याला बोलून दाखवले आणि त्याला पण बेस्ट वाटत होतं, कारण जर उद्या ती त्याच्या आयुष्यातून गेली तर तिला जास्त त्रास होणार नाही, म्हणून तो पण काहीच बोलला नाही. सगळे हॉलमध्ये बसले होते. शिवांश पण 10 मिनिटांपूर्वीच आला होता. तो पण फ्रेश व्हायला गेला होता. अन्या आली तशी खालच्या वॉशरूममध्येच जाऊन फ्रेश होऊन किचनमध्ये जाऊन मदत करू लागली. सगळं जेवण डायनिंग टेबलावर लावले होते. शिवांश जसं खाली आला तसं सगळे पण जेवणाला बसले. सगळ्यांचं जेवण झाले तसं अन्याने लगेच जाऊन ड्रेस चेंज करून साईड करून आली. आणि आत्ता त्यांची एक पनिशमेंट बाकी होती. अजून रिया पण तयार होती. तिचे फ्रेंड्स पण आले होते. अवी पण आलेला. त्याला पण असं झालेलं केव्हा अन्याला बघतोय. आणि ती जेव्हा चेंज करण्यासाठी गेली तेव्हा सगळे येऊन हॉलमध्ये बसले होते. ती आली आणि अवीचं लक्ष पण तिच्यावर गेलं. किती सुंदर दिसत होती ती. ती जिन्यावरून उतरत होती तर अवी डायरेक्ट सोफ्यावरून उठून उभा राहिला. बाकी सगळे बोलण्यात बिझी होते. हा भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.